सराईत गुन्हेगारांनी मोबाईल लंपास केलेले होते. जवाहरनगर पोलिसांनी दमदार कारवाई करत आतापर्यंत एकशे पंचवीस मोबाईल हस्तगत करण्यात आले आहे.
शहरात मोबाईल चोरीच्या घटना वाढल्यात. आजपर्यंत एकशे पंचवीस मोबाईल हस्तगत करण्यात आले असून फिर्यादी विनोद पवार यांचा मोबाईल वाईन शॉपवर पार्सल आणण्यासाठी गेले असता सराईत गुन्हेगार आरोपी सिकंदर खान उर्फ भाई नझीर खान, मनसूर बेग उर्फ टका युसुफ बेग यांनी मोबाईल चोरी केल्याचा आरोप आहे. आरोपींना सीसीटीव्ही फुटेज तपासून जेरबंद करण्यात आल्याची माहिती जवाहरनगर पोलीस चौकीचे पोलीस निरीक्षक अशोक शर्माळे यांनी दिली आहे. तर बीट मार्शल पोलीस अंमलदार मारुती गोरे, मोफतलाल राठोड, तपसिक अंमलदार दिनकर नरबटे, डायल एकशे बाराचे कर्मचारी बामन नागरे, विष्णू काळे, पोलीस वाहक चालक अनिल पवार यांनी ही विशेष कामगिरी केली आहे.
होतं आणि आजची विशेष कामगिरी झाली आहे, काय सांगाल?
दिनांक वीस पाच दोन हजार पंचवीस रोजी मेट्रो वाईनच्या समोर फिर्यादी हे मेट्रो वाईनमध्ये दारू घेण्यासाठी गेले होते. त्यावेळेस ताब्यात असलेले जे दोन इसम आहे यांनी तिथून मोबाईल खिशातून मारला, चोरी केला. ते आम्हाला सीसीटीव्हीच्या माध्यमातून दिसून आलं. म्हणून आमची जी विशेष पथकाची टीम आणि तपासी अंमलदार आहे यांनी सीसीटीव्ही कॅमेरे चेक करून जे आरोपी आहे त्यांचा मागोवा घेतला. आरोपी हे आम्हाला उस्मानपुरा पोलीस यांच्या हद्दीत दर्गा चौकाच्या शाहनूर मिया दर्गाच्या आसपास मिळून आले. आज रोजी माननीय न्यायालयासमोर त्यांना हजर केलं होतं. माननीय न्यायालयाने त्यांना आम्ही चार दिवसाची पोलीस कस्टडी माननीय न्यायालयाकडे मागितली होती. माननीय न्यायालयाने पाच दिवसाची पोलीस कस्टडी दिली. त्याच्या मागे रिझन बी आहे, म्हणजे ते मी सांगायला काय मला वाट आनंदच होईल. हे जे आरोपी आहे यांच्यावरती प्रत्येकावरती चौदा चौदा गुन्हे दाखल आहे. आता जो पहिला जो आरोपी आहे सिकंदर खान उर्फ भाई नजीर खान, वय वर्ष शेहेचाळीस, याच्यावर चौदा गुन्हे मोबाईल चोरीचे, चोरीचे, रॉबरीचे गुन्हे. आणि दुसरा जो आरोपी आहे मनसूर बेग उर्फ टका युसुफ बेग, याच्यावरती चोरी आणि घरफोडीचे दोन गुन्हे आणि हा तिसरा गुन्हा आहे. माननीय न्यायालयाने बी पाच दिवसाची पीसी दिली याच्यामध्ये. दुसरी गोष्ट म्हणजे माझ्या एरियामध्ये जो सोमवारचा आठवडे बाजार असतो डी मार्टच्या समोर, इथे मोबाईल जाण्याचं प्रमाण फार होतं आठवडे बाजारातून. यांना पकडल्यामुळं ते मोबाईल चोरी होण्याचं प्रमाण हंड्रेड पर्सेंट निश्चित कमी होणार आहे.
सर, साधारणतः शहरात आणि विशेष म्हणजे तुमच्या भागामध्ये गुन्ह्याचं प्रमाण, मोबाईल चोरीचं किंवा रोजचे जे रुटीन आहे त्याचं वाढतंय. आरोपी म्हणतायत की कुछ पोलीस पकडेंगे और छोड देंगे. काही जरब बसेल अशी मोठी कारवाई होणार आहे का सर?
Hundred percent sure. आतापर्यंत मी एकशे अकरा मोबाईल दिले, आता हा एकशे बारावा मोबाईल आहे माझ्या पोलीस स्टेशन पर्यंत होता या मागील सहा महिन्यामध्ये. निश्चितच आता हे बघा, हे दोन पकडले, यांना लवकर बाहेर येऊनच देणार नाही आम्ही. याच्यानंतर यांच्यावरती दुसरी कारवाई होणारच आहे शुअर. निश्चित आळा बसेल मोबाईल चोरीला, मोबाईल मिसिंग, मोबाईल चोरीला हंड्रेड पर्सेंट आळा बसणार आहे यामुळे.